येत्या 24 तासात Milind Deora ठाकरे शिंदे गटात किंवा भाजपात प्रवेश करणार. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार, Saam TVला सूत्रांची माहिती. रश्मी ठाकरेंच्या नेतृत्वात ठाकरे गटाची स्त्री शक्ती संवाद यात्रा 16 जानेवारीला नागपूरमधून निघणार यात्रा. गद्दारांची घराणेशाही मोदींना लोकप्रिय आहे, ज्यांना घराणं नाही त्यांनी घराणेशाहीवर बोलू नये. कळव्यातील सभेतून ठाकरेंचा मोदींवर हल्लाबोल. 2024ला कल्याण लोकसभेची जागा जिंकणारच, उद्धव ठाकरेंचं शिंदेंना आव्हान. तर कल्याणमधून जिंकून दाखवा, श्रीकांत शिंदेंचं प्रत्याव्हान. आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात काँग्रेसची राज्यभरात आंदोलनं. शंकराचार्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून निषेध. आजपासून राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेस न्याय यात्रा. 67 दिवसात 15 राज्यांमधील 100 लोकसभा मतदारसंघातून करणार प्रवास. हिंसाचारग्रस्त मणिपूरमधून होणार सुरुवात.